नमस्कार, मी विनोद शेलकर. आज आपण आलेलो आहोत कल्याणमध्ये Girish manjule सर यांच्याकडे. Girish manjule सरांना आपण Riyansh amrit juise हे दिलं होतं, तर त्यांना आपण कशासाठी दिलं होतं आणि त्यांना त्याचा काय फायदा झाला हे आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया. सर, मला सांगा की तुम्हाला हे Riyansh amrit juise तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला याचा काय फायदा झाला?
नमस्कार. हे Riyansh amrit juise मी ॲक्च्युली माझ्या मिसेसनी मला सांगितलं घ्यायला, तेव्हा मी सुरू केलं. अगोदर घेतच नव्हतो मी. तर माझे जे ब्रेनचे न्यूरोसर्जन आहे त्यांनी मला दुसरं औषध घ्यायला सांगितलेलंच नाही आहे. पण मिसेसला पाईलसाठी 2 महिन्यातच फायदा झाला, म्हणून मग आम्ही हे Riyansh amrit juise माझ्यासाठी सुरू केलं.
अरे वा,
पहिले 5 ml, 10 ml, 15 ml.
Okay.
आता ॲक्च्युली मला 2 ब्रेन सर्जऱ्या झालेल्या आहेत. माझ्या ब्रेनमध्ये जवळ 4 ते 5 स्टेन आहेत.
अरे बापरे,
माझं प्रचंड डोकं दुखायचं, माझे शोल्डर पेन व्हायचे, मला शौचाला त्रास असायचा.
हां, बरं,
मग आम्ही हे सुरू केलं. सुरुवातीला 15 दिवस, 1 महिना, 1.5 महिना, आता मी घेऊन झाले 3 महिने. आणि आश्चर्याची बाब म्हणजे मी फक्त 1 टाईमच घेतो, हे सकाळीच घेतो एकदा, मला संध्याकाळी घ्यायला जमतच नाही. पण हे Riyansh amrit juise घेतल्यापासून माझ्यामध्ये ट्रिमेंडस बदल झाला. माझ्यामध्ये उत्साह वाढला, माझी भीती गेली. Enzyte हा प्रकार होता मला, त्याच्या गोळ्या होत्या.
क्या बात,
माझं सेकंड सर्जरी झाली तेव्हा मला जवळजवळ डेली 12 ते 15 गोळ्या असायच्या डेली.
अरे बाप,
आता आज मी फक्त 4च गोळ्या घेतो आहे. जवळजवळ माझ्या 10 ते 12 गोळ्या आता बंद झालेल्या आहेत.
वा,
माझा मोठा भाऊ तो सुद्धा Riyansh amrit juise घेतो आहे, त्यालासुद्धा फरक पडला आहे.
मस्त मस्त,
मोठ्या भावाची मिसेस म्हणजे माझी वहिनी, त्यांना संधिवात आहे, त्यांचे हात असे वाकडे झाले होते, त्यांना पण याचा फायदा झाला.
बर, क्या बात है,
माझ्या घरात जवळजवळ 8 ते 10 रिलेटिव्ह याचा वापर करतायत. आणि आता आम्ही नवरा बायको उभयता हे नेहमी वापरणार, कारण आम्हाला याचा खूप फायदा झालेला आहे.
good good. Sir, एकंदरीत तुम्ही घेतल्यानंतर तुमच्या ज्या गोळ्या होत्या त्या गोळ्यासुद्धा कमी झाल्या.
हो,
तुम्हाला आधी की म्हणजे तुम्ही किती गोळ्या घेत होत्या याआधी?
जवळजवळ 12 ते 15 गोळ्या डेली.
डेली.
हां, 4 गोळ्या आता, फक्त 4 गोळ्या.
आणि आता फक्त तुम्ही 4 गोळ्यांवर आलेत. बघा, Riyansh अमृत ज्यूस हिची ही जी कमाल आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या शरीरावर त्याचा जो अतिशय सकारात्मक असा परिणाम झाला, जो उत्साह निर्माण झाला, त्यांची Enzyte गेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या 12 गोळ्यांवर ते 4 गोळ्यांवर येऊन ठेवले, त्यांना फरक पडलेला. आता फक्त 4 गोळ्या त्यांना सुरू आहेत. आणि खरोखरच Riyansh अमृत ज्यूस हे खरोखर अमृत आहे. सर, तुम्ही काय सजेस्ट करणार की लोकांनी अमृत ज्यूस घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
हो, अगदी घ्यायला हवं हे अमृत ज्यूस, कारण मी अनेकांना हे सजेस्ट केलेलं आहे ऑलरेडी आणि काही लोकांना याचा खूप फायदा पण झालेला आहे आणि लोक घेत आहेत.
बरं, क्या बात, घेत आहेत,
वजन कमी करण्यासाठी म्हणा किंवा हाडं दुखत आहेत, स्नायू पेन आहे, तर लोकांनी घ्यायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
ॲटलिस्ट एक 2 महिन्याचा 3 महिन्याचा कोर्स करायला हवा, म्हणजे आपल्याला कळेल की याचा फायदा होतोय की नाही.
हो, बरोबर. म्हणजे एकंदरीत सरांचं म्हणणं एकच आहे की हे औषध घेत असताना एक कोणाला एक 10 दिवसामध्ये फरक पडू शकतो, कोणाला 15 दिवसामध्ये, कोणाला 20 दिवसामध्ये किंवा कोणाला एक महिना 1.5 महिन्यामध्ये सुद्धा चांगला प्रकारचा रिझल्ट हा त्यांना भेटू शकतो.
येस,
तर एवढंच आहे की प्रत्येकाच्या शरीर प्रकृतीनुसार हे डिपेंड असतं कोणाला कसा फरक पडेल. तर निश्चितच अमृत ज्यूस हे आपल्या शरीरासाठी एक अतिशय उत्तम असं सप्लिमेंट फूड आहे आणि ज्याच्या माध्यमातून आपल्या शरीरातील 650 आजारावर हे औषध काम करतं. 42 जडीबुटीपासून बनलेलं हे अमृत ज्यूस खरोखरच एक संजीवनी आहे. तर निश्चितच आपण जास्तीत जास्त याला सर्वांनी घ्यावं आणि एक आपलं जे आरोग्य आहे हे आरोग्य निरोगी निरामय कसं राहील याच्यावर आपण निश्चितच फोकस केला पाहिजे. आणि एक आहे की अमृत ज्यूसच्या माध्यमातून होणारा बदल हा खरोखरच अतिशय परिणामकारक आहे आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांनी घ्यावं एवढंच आपले गिरीश सर या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छित आहेत.
अगदी बरोबर आहे. हो, अगदी अगदी बरोबर.